आयज आमी स्वता सगळे भुरगे शिकलेले आहात, जो कोण ग्रॅज्युएशन करूं ना, कोण टुवेल्थ पास जाल्लो आहा. स्वता हांवें ऑटोमोबायल इंजिनियरींग केलें. जेन्ना खंय जॉबाक गेलो तेन्ना ते म्हणटा कितें ना, आमचे कडेन जॉब ना. गव्हर्मेंट जॉबाक गेलो जाल्यार कितलीं फॉर्मां भरलीं, एकूय फॉर्मार पास जावंक ना आमी अजून. गोंय आमकां जॉबूच ना म्हणून आमी एक आमचो धंदो, स्वताचो धंदो चलयलो, जो आमी टॅक्सी घेतली स्वता आमच्या खर्चार घेतली, लोकां कडल्यान पयशे मागुनूय घेवंक ना. आमी स्वता पयशे भरले, टॅक्सी घेतली, आमी चलयता. आयज जो कॅब रेट आमच्या माथ्यार मारलो गोवा मायल्स, हो गोवा मायल्स असो आहा जो पयलीं डिपॉजीट कर म्हणटा, पयशे डिपॉजीट पयशे केले काय रातच्या बारांक सुमार ती येयना गाडी. गाडी येवंक ना म्हणटा टॅक्सीकार आमकां फोन मारून आपयता रिसेप्शना वयसून, मातशें येवन ताका व्हर म्हणून. आमी उठ न्हिदलेले उठून येतात आनी ताका घेवन वयता आनी पायता, कित्याक तेजी फ्लायट मीस जातली म्हणून. इतले आमी सगळे चिंततात. इतले हे सगळे भुरगे शिकलेले आहात आमचे, कोण भुरगो एकटो ह्या धंद्यान नासलेलो. कित्याक जो तो भुरगो म्हणटालो आपूण कामाक वयता म्हणटालो, कितें तरी सुशेगाद जोडून खातलो म्हणून. पूण आमकां ना इलाज जाल्लो आहा, खंय आमकां काम ना, कितेंच ना. लास्ट हो बिजनसान आमकां देंवचें पडलें. आनी ह्या बिजनसान देंवन तरी हो सरकार जो आहा न्हू, तो आमकां खूब त्रास करता.
आमचे गवण्यांक सोंपयले. आं, पेडणेकार आमी स्वाभिमानी, म्हणजे गवणे आमचे पेडणेकार कारागीर इतके कोण नासले. गवण्यांक सोंपयले, शॉपकारांक, भुशारी शॉपकारांक सोंपयले, नुस्तेकारांक सोंपयले, सगळे भायले येवन नुस्तें विकता आनी मायनींग सोंपयले, सगळ्यांक सोंपयले. आतां हे टॅक्सीचो एक आमचो बिजनस आहा गोंयकारांचो, ते टॅक्सीच्या पासून लागले. आमकां काम करून पोट भरून दिना गोवोरमेंट आमकां. आतां पळय, आमकां गोवोरमेंटान एकट्याक करून कोणाक बाबा एक फायनान्स करून बाबा गाडी घेया तुमी आनी तुमी पोट भरा फॅमिलीचें, अशें आमकां करूंक ना. आमी स्वता वस्ती म्हणजे गोल्ड म्हणजे भांगर बीन आमी घाण दवरून लोकांच्या पांया पडून, हेचे तेच्या पांया पडून आमी गाडी घेतले आनी धंदे केले आनी आमी स्वताच्या हेचेर आमी उबे रावले. गोवोरमेंटान कसलो आमकां हेल्प करूंक ना. गोवोरमेंट कित्याक आमच्या फाटीक लागला?
टॅक्सीकार माफिया, टॅक्सीकार लुट्टा, तितून टॅक्सीकार कितेंच लुटयनात. आमी जो पळय गव्हर्मेंट जो आतां एअरपोर्टाचेर, रेल्वे स्टेशनाचेर जेव्हा म्हापसा तोच रेट सांगता आनी ह्या फुडें आमी त्याच रेटीन आमी भाडी मारता. आनी हे सांगतात आमी फटयता जावं हें करता म्हणटा, लुट्टात. आमी लुटिना. जो गव्हर्मेंटान दिला पळय तेचेरूच आमी भाडी बी मारता. आनी तेन्ना कस्टमर म्हणटा ना जादा पैसा लेता हे. जेन्ना आमी कमी पयशे घेता पळय तेन्ना कस्टमर सांगना की रातचे आमी जावं दोन हजारांचेर इल्लो, आतां तुमी अठराशे कित्याक सांगतात अशें केन्नाच कोण सांगना. जेन्ना सांगतात ते फक्त काय ना आमी ओवर चार्ज करता. आमी ओवर चार्ज करना, जो गव्हर्मेंटान रेट दिला तेच्या पेक्षा आमी सुद्दां कमी भाडी मारता.
नांव विश्वजीत शेटगांवकर. तो न्यू गॅजेट हाडला सरकारान पळय, तेंचेर आमचो फूल ओपोज आहा. एक जालें. दुसरें म्हणटात आमी टॅक्सीकार आमी लुट्टा. आमी खंयच्या हेचेर लुट्टा? आमकां एक तर वेबसायटीर सरकारान रेट रेट दिवची की बाबा पॉयंट टू पॉयंट बाबा वेबसायटीचेर आमी ह्या हेचेर आमी मारपाची, आमी भाडें मारता जाल्यार आमकां रेट दिवची बाबा Morjim to Mandrem, Morjim to Arambol airport to point to point आमी ताका आमकां रेट दिवची, आमी ताका त्या रेटीर आमी वयता. आमकां एक गेट टुगेदर करपाचें, बसोवपाचें सरकारान आमी मिटींग घेवपाचें आनी तेंच्यांनी आमकां हें करपाचें.
म्हजें नांव नितेश तेमकर.
हां.
आयज आमी सगळे भुरगे टॅक्सी घेतलेले आहा, सगळे लोनार घेतलेले आहा. आयज आमी स्वता सगळे भुरगे शिकलेले आहा. जो कोण ग्रॅज्युएशन करूं ना, कोण टुवेल्थ पास जाल्लो आहा. स्वता हांवें ऑटोमोबायल इंजिनियरींग केलें. जेन्ना खंय जॉबाक गेलो तेन्ना ते म्हणटा कितें ना, आमचे कडेन जॉब ना. गव्हर्मेंट जॉबाक गेलो जाल्यार कितलीं फॉर्मां भरलीं, एकूय फॉर्मार पास जावंक ना आमी अजून सुमार. म्हणून आमकां जॉबूच ना. म्हणून आमी एक आमचो धंदो, स्वताचो धंदो चलयलो. जो आमी टॅक्सी घेतली स्वता आमच्या खोस्तार घेतली, लोकां कडल्यान पयशे मागूनय घेवंक ना. आमी स्वता पयशे भरले, टॅक्सी घेतली, आमी चलयता. आयज जो कॅब एग्रिगेटर आमच्या माथ्यार मारलो गोवा मायल्स, हो गोवा मायल्स असो आहा जो पयलीं डिपॉजीट कर म्हणटा, पयशे डिपॉजीट पयशे केले काय रातच्या बारांक सुमार ती येयना गाडी. गाडी येवंक ना म्हणटा टॅक्सीकार आमकां फोन मारून आपयता रिसेप्शना वयसून, मातशें येवन ताका व्हर म्हणून. आमी उठ न्हिदलेले उठून येतात आनी ताका घेवन वयता आनी पायता, कित्याक तेंची फ्लायट मीस जातली म्हणून. इतले आमी सगळे चिंततात. इतले हे सगळे भुरगे शिकलेले आहात आमचे. कोण भुरगो एकटो ह्या धंद्यान नासलेलो, कित्याक जो तो भुरगो म्हणटालो आपूण कामाक वयता म्हणटालो, कित्याक तर सुशेगाद जोडून खातलो म्हणून. पूण आमकां ना इलाज जाल्लो आहा, खंय आमकां काम ना, कितेंच ना. लास्ट हो बिजनसान आमकां देंवचें पडलें. आनी ह्या बिजनसान देंवोन तरी हो सरकार जो आहा न्हू, तो आमकां खूब त्रास करता सदां. आतां तो टोल जो आतां स्टार्ट केला तो फुडें म्हणटा तो आपण परत रिवायज करतलो म्हणटा, तो आनी फुडें दोनशेर करतलो, तिनशेर करतलो. आतां पेट्रोल पयलीं सत्तर रुपया जालें, आतां शंबर रुपया जाले. आनी आमची रेट आजून आहा ती तशीच रेट आहा. आमी दाबोलीम वयता दोन हजारां, आजून दोन हजारान वयता आमी दाबोलीम. ते म्हणटा आमकां बाराशे रुपयांक वच म्हणटा आजून. ते पेट्रोल सत्तरान हाडा तुमी, आमी वयता बाराशे रुपयांक. जाता तेंचे कडेन ते जायना. तुमचे टॅक्स हे ते वाडयता तुमी, आमी खातले कितें तेच्या फुडें भुरगे? म्हणून आमी हे भुरगे सगळे जाण टॅक्सीन देंवलेले आहा. आतां टॅक्सीन येयले सगळे, आतां आमी चलयता, सगळी टॅक्सी चलयतात. एक एक फावट असो दीस येता रात दनपारच्या टायमार जेवण खंय मेळना. तीन जाली जाल्यार खंयच्या रेस्टॉरंटात गेल्यार जेवण खंयच नासता. आमकां वडा पाव खावन दीस काडचे पडटा. तुमी सांगात आमी कितें करपाचें टॅक्सीकारांनी? Thank you.
आतां आमचे गोंयान पळय कितें जालां तें, टॅक्सीक लागून सगळे भायल्यांक हाडल्या, एप एग्रिगेटर हाडटा ते आनी सगळ्यांक आतां आमकां गोंयकारांक सोंपोवंक सोदता. आतां एक आमचे गोंयकारां तर्फे हांव कितें म्हणटा पळय, आमचे गवण्यांक सोंपयले आं, पेडणेकार आमी स्वाभिमानी, म्हणजे गवणे आमचे पेडणेकार कारागीर इतके कोण नासले. गवण्यांक सोंपयले, शॉपकारांक, हुशारी शॉपकारांक सोंपयले, नुस्तेकारांक सोंपयले, सगळे भायले येवन नुस्तें विकता आनी मायनींग सोंपयले, सगळ्यांक सोंपयले. आतां हे टॅक्सीचो एक आमचो बिजनस आहा गोंयकारांचो, ते टॅक्सीच्या पासून लागले. आमकां काम करून पोट भरून दिना गोवोरमेंट आमकां. आतां पळय आमकां गोवोरमेंटान एकट्याक पसून कोणाक बाबा एक फायनान्स करून बाबा गाडी घेया तुमी आनी तुमी पोट भरा फॅमिलीचें, अशें आमकां करूंक ना. आमी स्वता वस्ती म्हणजे गोल्ड म्हणजे भांगर बीन आमी घाण दवरून लोकांच्या पांया पडून हेचे तेच्या पांया पडून आमी गाडी घेतले आनी धंदे केले आनी आमी स्वताच्या हेचेर आमी उबे रावले. गोवोरमेंटान कसलो आमकां हेल्प करूंक ना. गोवोरमेंट कित्याक आमच्या फाटीक लागला? हांव अख्ख्या गोंयकारांक उलो मारून सांगता, बाबा चिंता तुमी पळय, हे जर भायल्यांक जर हाडून जर भायल्या सगळ्यांक हाडून जर गोंयान भरता, एक एक एग्रिगेटर हाडलो जाल्यार अख्खे इंडियेचे येवन एग्रिगेटर येवन गोंयान भरतले आनी आमचे गोंयकार खंय भीक मागतले?
तेका लागून गोंयकारां कडेन मागता, हे हे जे पॉली पॉलिटिकल आहा न्हू सगळे चाळीसूय एम एल ए, तशें जर आमकां जर हे जर आमच्या फाटीक लागल्या जाल्यार आमकां फुडें स्टेप घेवचो पडटलो गोंयकारांक. कितें आमकां भायले कोण तरी हाडून आमकां आमचे व्हडले व्हडले जे कोण वळखीचे आहा, बरे दिल्लीकार आतां येयल्या, सगळ्या वटेन येयलेले आहा, कर्नाटकाचे येयल्या, व्हडले व्हडले जे मायन ओनर्स आहा ते हांगर गोंयान इत्सूक आहा कितें इलेक्शनाक कॉन्टेस्ट करपाक. ते जर गोंय गव्हर्मेंट जर आमकां जर अशें करता जाल्यार आमी तांकां हाडून हांगर कॉन्टेस्ट करूंक शकता न्हू. गोंयकारांक विचारता आमी, गोंयकारांचो आमकां सपोर्ट आहा जाल्यार आमी तशें करूंक शकता न्हू. हे जर आमच्या बायल भुरग्यांक आमकां रस्त्यार घालता, आमकां भीक मागंक लायता जाल्यार आमकां तांकां फुडें करूंक शकता आमी न्हू. तेंच्या टॅक्सीकार आमचे जे गोंयकार आहा सगळे तेंच्या फाटसून रावन तांकां सपोर्ट करून आमी तांकां इलेक्ट करून हाडूंक शकता न्हू. भायल्यांक जर आतां तुमी हाडटात गोंयांत जाल्यार आमी इलेक्शनाक कित्याक कोणाक तांकां हाडूंक शकना? आमदार कित्याक करूंक शकना? भायलो कर्नाटकाचो, महाराष्ट्राचो कित्याक हाडूंक शकना आमी? एम एल ए कित्याक करूंक शकना? तुमी जर अशें आमकां जर गोंयकारांक जर अशें भिकेक पावयतात जाल्यार आमी आनी स्टेप घेता न्हू. आमी आमकां सगळ्या गोंयकारांक सपोर्ट मेळटा जाल्यार आमी फुडें सरता आनी सगळे टॅक्सीकार फुडें फारसून तेंच्या भोवान आमी तांकां इलेक्ट करून हाडूंक शकता. आमी इतको पावर आमी दाखोवंक शकता गव्हर्मेंटाक. कित्याक आमकां भिकेक पावयता तुमी? आमी कितें गव्हर्मेंटाचें आमी खाल्ला कितें काय फटयला गव्हर्मेंट सर्वंटाक? पळय वर्साच्या वर्सा तुमी पांच सेवन पे एट पे आतां करूंक शकता तुमी तांकां. आनी जे प्रायमरी शाळा आहा न्हू ते गव्हर्मेंटाचे, गव्हर्मेंट जो कर वर्कर आहा, कोण कामाक आहा तांकां हांव थोमणे मारिना आनी तेंचेर अगेन्स्ट वचना. हे गव्हर्मेंट अशें आमकां त्रास करता म्हणून हांव कितें म्हणटा, जे शाळा प्रायमरी पयली शाळा आमी शिकल्या न्हू ते शाळा बंद पडल्या. ते जे गव्हर्मेंट सर्वंट आहा न्हू तेंच्या भुरग्यांक पयलीं त्या भितर शिक्षणाक घालपाचें. ते हाय फाय तांकां शिक्षणाक पयशे, तांकां सगळ्या फॅमिलीक भायर भोंवतना तांकां बोनस मेळटा चवथीचो, आनी कसलो बोनस मेळटा तांकां, ही फेसिलिटी तांकां मेळटा. आमकां गव्हर्मेंट कितें दिता? कित्याक लागला आमच्या फाटून लागला गव्हर्मेंट हो आमकां कित्याक सतोवपाक लागला?
तो विशय.
टॅक्सीकार माफिया, टॅक्सीकार लुट्टात, हितून टॅक्सीकार कितेंच लुटयनात. आमी जो पळय गव्हर्मेंट जो आतां एअरपोर्टाचेर, रेल्वे स्टेशनाचेर जेव्हा म्हापसा तोच रेट सांगता आनी ह्या फुडें आमी त्याच रेटीन आमी भाडी मारता आनी हे सांगतात आमी फटयता जावं हें करता म्हणटा, लुट्टात. आमी लुटिना, जो गव्हर्मेंटान दिला पळय तेचेरूच आमी भाडी बी मारता. आनी जेन्ना कस्टमर म्हणटा ना जादा पैसा लेता हे, जेन्ना आमी कमी पयशे घेता पळय तेन्ना कस्टमर सांगना की रातचे आमी जावं दोन हजारांचेर इल्लो, आतां तुमी अठराशे कित्याक सांगतात अशें केन्नाच कोण सांगना. जेन्ना सांगतात ते फक्त काय ना आमी ओवर चार्ज करता. आमी ओवर चार्ज करना, जो गव्हर्मेंटान रेट दिला तेच्या पेक्षा आमी सुद्दां कमी भाडी मारता. आनी दुसरी गजाल, जेन्ना आमकां हॉटेलांसून फोन येतात ती कस्टमर सांगता कितें की आमकां एअरपोर्ट वचोंक जाय म्हणून. सो आमी एअरपोर्टचो प्रॉपर रेट आहा दोन हजार तर दाबोली मारता तो आमी सांगता.
तो सांगतात.
जेन्ना गाडयेन बसल्या उपरांत ती कितें सांगतात, भैया हमको कलंगूट जाने का है, उधर आधा घंटा रुकना चाहिए, एक घंटा रुकना चाहिए ना, हम खाना खाएंगे. तेन्ना आमी तांकां एक सुबेज सांगता, कित्याक आमकां परत लॉंग कट वयचो पडलो.
डिफरंट डिफरंट.
आं, हेच्या खातीर आमी काय लुटिना तांकां. जेन्ना सुबेज आमी जास्त एक चारशे नाल्यार पांचशेच रुपया सांगता.
आनी म्हाका सांग, आतां जे तुमी टॅक्सी वेवसाय करता पळय आनी जे प्रायवेट गाडयो दिता पळय भाड्याक, तेंचेर तुमचो काय परिणाम जाता तुज्या वेवसायाचेर?
जाता जाता
परिणाम जातात.
कितें करचें पडटलें?
परिणाम जाता कित्याक आमची भाडें वयता, कळ्ळें न्हू.
सो ऑल.
आमकां प्रॉब्लम ऑटोमॅटीक जालोच न्हू. आमचो कस्टमर आतां थंय वयता, तो कितें तरी कमी रेटीक करता आनी तो आमकां फटको बसता. आनी आतां सांगपाचें म्हणजे म्हाका आयज धंद्यान वीस वर्सां जायत येयली. आमच्या कडेन आयज तीस चाळीस फॅमिली आमच्या कडेन आहा. फॉरेनर जावं इंडियन आमकां आपयतात एअरपोर्ट. जर आमी लुट्टा, आमी फटयता जाल्यार आमकां आपोवचे नासले.
आपोवचें ना.
आनी तांकां आमची गॅरंटी आहा, रातचे एकाक वयता आमी, चारांक वयता, तांकां आमची गॅरंटी आहा की हो आपल्याक एअरपोर्ट पावयतलो, कितें प्रॉब्लम करचो ना, ह्या विस्वासान ते आमच्या कडेन रावता. म्हणून आयज आमच्या कडेन ना. तो कोणी तरी आयज कोण तरी खंयची भायली लॉबी येता आनी कितें उठयता, ते लुट्टा चोरता, तशें कांय ना. आमी सिन्सियर आहा आमच्या धंद्या कडेन आनी आमी आमचो सिन्सियर धंदो करता. इतकी वर्सां जालीं जाय जाल्यार आमी दाखोवंक शकता गव्हर्मेंटाक. आमचे जेन्ना सिजन येता तेंच्यानी त्या ऑथॉरिटीन येवपाचें हांगा बीच बीच लायनीक, आमचे कोस्टल लायनीक आमी आमची दाखयता आमचे कस्टमर कशे आमच्या वांगडा आहात ते. वीस वीस पंदरा पंदरा वर्साचे कस्टमर आमच्या कडेन आहा आनी आमी तेंच्या खातीर आमी मुद्दम एअरपोर्टार वयता आमी तांकां हाडूंक उमेदीन. अशें न्ही खंय आमी तांकां फटयता, हें खंय तरी रॉंग जाल्लेलें आसा.
Okay, thank you.
Call out केल्लेली दोन दिसां पयलीं आपयलेले आनी व्हेरी शॉर्ट नोटिसार म्हणटात तशें दोन दिसांनी आमचे टॅक्सी भाव आहात मोरजेचे जितले आहात ते येयलेले आहात हांगा. जाणा तुमी जाणा आसतले की जो एप एग्रिगेटर जो गव्हर्मेंटान जो कितें हें केल्लेलें आहा पळय तेका लागून आमचो ओपोज आसा म्हणून आमी जी ओपोज आनी ऑब्जेक्शन ती फॉर्मां आमी फील केलेली आहा आनी ती आमी आयज हांगा भरून घेतल्या आमची आनी आमी ती व्हरोन जुंता हावजान ती सबमीट करतले. तुमी जाणा आसतले की एग्रिगेटर हो फ्लेक्सिबल ना, वेरियस रिजन्स आसात तेका थ्रू मिडिया आनी जायत्या माध्यमांसून लोकांकूय खबर आसा. म्हाका एक म्हाका म्हणजे सेपरेट सांगपाची कांय गरज ना. सो आमी एक निशेध म्हणून एक आमी सगळे मोरजेचे टॅक्सी आसा ते येवन आमी एकठांय येवन अपोज केला.
Oppose केला. ओके.
आयज आमी मोरजेचे टॅक्सीकार हांगा जमलेले आहा. आमी सगळे टॅक्सीकार ओनर भाव हांगा आयज जमलेले आसा. आमचो जो आतां एप काडूंक सोदता ताका आमचो ओपोज आहा म्हणून आमी आयज सगळे जाण जमलेले आहात.
विरोध.
आनी आमी जे ओपोजाक ती फॉर्मां आहात ती आमी आयज कलेक्ट करून आमी आतां ती ऑफिसान दिवपाची आहा म्हणून आयज सगळे जाण आमी आयज जमलेले आसा.
टोटल कितले आहात टॅक्सी वेवसायीक आमचे मोरजेन?
टोटल आमचे आसात दोनशे टॅक्सीकार आसा प्लस.
सुमार प्लस
सगळे एक एकठांय आहा तुमी?
हय, एकठांय आहा. कालच्या हेका आमी एक मिटींग घेतलेली आनी आयज आतां आमी फॉर्मां आमची फिलअप करून ती दिवपा खातीर आमी आयज मिटींग घेतली.
आमदाराक बी कितें मेमोरंडम दिल्यात?
वयतले आमी, आमदाराक मेळटले पयलीं. आमी पयलीं एकी कडेन येवन सगळे जमान आमी एक दीस वयतले आनी तेकाय एप्रोच जातले.
ओके.
मेन सर टॉपीक कितें आहा, आमच्या आतां हे तकलेर सरकारान घातला न्हू न्यू गॅजेट, तो मेन म्हणजे आमकां मान्य ना, आमी तेजो विरोध आहा. सांगचो म्हणल्यार पळय, आमकां मिटर बसयला आमच्या गाडयेक, बारा हजार दिवन आमी मिटर बसयला आनी एपाची टॅक्सी आहा न्हू तेंकांच हो मिटर आहा आनी वर्साक आमी साडे चार हजार फारीक करता आनी फाली पिली तो रिनीव करता. आनी कोण काय कस्टमर तेचे काय पयशे आमकां दिना, ते चलयलो जाल्यार सुद्दां सदींच बार्गेनींग. हो गोवा मायल्स पांच सौ में आता है, आप आठ सौ में क्यों जाता है? आमकां खबर ना, आमकां येवपाक वचपाक रिटर्न भाडें ना. न्यू गॅजेट हाडला तेचेर आमचो अपोज आहा. तेका लागून हे दोन शब्द बोलता आनी सोंपयता. Thank you sir.
आनी ती थंयसर वचोन फॉर्मां हय ते सबमीट करया फॉर्मां वचोन.
तांकां विचारया न्हू कशें कितें करपाचें तें विचार विचारया न्हू ते कितें करता, कितें उरता तें विचार.
पळय कशें कितें नाजाल्यार तुमी स्टँडा स्टँड बाय स्टँड तुमी दितले जाल्यार तशें तुमी वचा आनी दिया, म्हणजे नांवां जी काडलेली आहा न्हू त्या प्रमाणे.
न्हू न्हू, आतां
आनी म्हाका एक सांग, तुमीच सांगा, आमी इंडिविज्युअल दिवया काय ग्रुपान वचोन दिवपाचें?
ग्रुपान
ग्रुप येणार ग्रुप
ग्रुपान ग्रुपान पयलीं आयक आयक आयक, पयलीं तांकां आतां ते गेले पळय.
ना, घेयना, ग्रुपान घेयनात म्हणून
ना, ग्रुपान घेयना.
ग्रुपान म्हणजे तरी तरी मी काय म्हणटा, जरी आतां ते काल तुमी चेतनाचो बी नंबर आहा कोणाक ताका विचारात न्हू फोन करून.
मॅसेज आहा, पूण तरी कोणाक खबर आहा जाल्यार सांगा.
सो ते जर म्हणटा तशें ग्रुपान हाडून नाल्यार जर इंडिविज्युअल जाल्यार मागीर ती इंडिविज्युअल वचोनच दिवची पडली न्हू.
दितालेच मरे सगळे इंडिविज्युअल.
हय हय, दितालेच न्हू.
ना ना
हांवें सांगता तरी तुमी म्हणटले काय आमी दिला.
आमी.
तेजे उपरांत बोरा स्टँड नरेन शेटगांवकर आनी संदेश येशी. लारिसा स्टँड वैभव आजगांवकर आनी राजन कोले.
हय.
गावडे अडा प्रशांत परबे आनी रवी मोरजकर. नॉर्थ गोवा दिवेश बांदकर आनी मनोज शेटगांवकर. Cottage super market Sandeep Shetgaonkar. Vishwa.